श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. आपण पहिला अध्याय, ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय अर्जुन विषाद योग हा पाहिला. आज आपण आता आत्म दुसरा सांख्ययोग म्हणजेच आत्मसाक्षात्कार म्हणजे आत्मा काय आहे वगैरे याच्याबद्दलची जी माहिती आहे ती पाहणार आहोत. पण हा अध्याय खूप मोठा आहे. याच्यामध्ये तीनशे पंच्याहत्तर ओव्या आहेत. या पं तीनशे पंच्याहत्तर ओव्या एकदम सांगणं हे शक्य नाही आणि म्हणून मी म्हणून आज आपण त्यातल्या शहात्तर ओव्या पाहणार आहोत. या अध्यायात प्रथम अर्जुनाच्या मनस्थितीचे वर्णन आहे. दोन्ही सैन्यातील योद्धे हे अर्जुनाचे सगळे सोयरेच होत, कुणी जवळचे कुणी दूरचे. एखादा अपघात झाला व त्यात एखादा अगदी आपल्या अनोळखी असला आणि तो त्याला जर जखम झाली तरी त्याबद्दल आपल्या मनाला हळहळ वाटते. म्हणून अर्जुनाला दोन्ही बाजूंच्या सैन्यातील मनुष्यहानीचे दुःख होणे हे साहजिकच वाटते. त्याच्या दुःखाने व्याप्त अर्जुन श्रीकृष्णाला कसा दिसला तर पाण्यामध्ये मीठ विरघळावे म्हणजे मिठाने आपलं अस्तित्वच विरघळून टाकावं अथवा वाऱ्याने ढग उडून जावेत किंवा राजहंस पक्षी चिखलात रुतावा तसा तो अगदी दुःखाने मलूल झालेला कृष्णाला दिसला. मग श्रीकृष्ण त्याला वेळ काळाचे भान यावे या दृष्टीने म्हणतात, अरे अर्जुना, तू केवढा महान योद्धा आहेस, धैर्यशील आहेस. तू युद्धात प्रत्यक्ष शंकराला जिंकलेस, निवात व कवच राक्षसांना नष्ट केलेस. तुझ्या पराक्रमाला त्रैलोक्यात जोड नाही. असे असून तू ऐनवेळी असा हातपाय गाळून का बसलास? तू सूर्यासारखा तेजस्वी, अंधार कधी सूर्याला झाकू शकेल का? अंधार सूर्याच्या नाश करावयास जवळजवळ जाईल तसा तसा अंधारच नाहीसा होईल. वादळाला ढगांची भीती वाटेल काय? अमृताला मरण येईल का? बेडूक साप नागराज शेषाला गिळू शकेल काय? कोल्हा सिंहाला मारू शकेल का? पण तुझ्या आजच्या वागण्याने हे सर्व होऊ शकेलसे वाटते. सावध हो, मूर्खपणा सोडून दे. तू क्षत्रिय, लढणे, लढता लढता मरणे किंवा मारणे हाच तुझा स्वर्गप्राप्तीचा मार्ग आहे. तुझ्या युद्ध न करण्याच्या निर्णयाने तुझी अपकीर्ती होईल. तुमचे कौरव पांडवांचे वैर हे पूर्वीपासूनचेच आहे. भीमाला विष देऊन पाण्यात बुडविण्याचा प्रयत्न करणे, द्रौपदीची विटंबना, लाक्षागृहाचा प्रसंग ही त्याचीच उदाहरणे होत. तुला हे आधीपासूनच माहीत आहे. क्षत्रिय धर्माप्रमाणे युद्धात पाठ फिरवण्या इतका नालायकपणा कुठलाच नाही. तू युद्ध न केल्यास तुझी जगात छीतू होईलच. शिवाय स्वर्गाला तू मुकशील. असे अनेक प्रकारे श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धप्रवृत्त करण्याचा प्रयत्न करीत आहे. यावर अर्जुन श्रीकृष्णालाच तुम्हीच ही या युद्धाविषयी विचार करावा असे सुचवितो. हा स्वजनाचा वध करण्याचा घोर अपराध आहे. हे मातापित्यांचा वध करण्यासारखे आहे. याने संत निंदेचा दोष लागेलसे पाप होईल. भीष्म द्रोण हे आमचे गुरु, ते वंदनीय. स्वप्नात देखील त्यांच्या शब्दाला मी विरोध करू शकणार नाही. अशांचा मी घात कसा करणार? ज्या द्रोणाचार्यांनी मला धनुर्धारी अर्जुन करून पारंगत केले त्यांच्याच त्या विद्येचा प्रयोग त्यांच्यावर करून दाखवू काय? ही कृतघ्नता नाही का? त्यांच्या कृपेमुळे एखादा चांगला वर मिळावा अशांना मारण्याची कुबुद्धी मला का व्हावी? मी काय भस्मासूर आहे? शंकराच्या वराचा प्रयोग प्रत्यक्ष शंकरावरच करणारा भस्मारूर भस्मासूर होणे मला पटत नाही. आता अर्जुन द्रोणाचार्यांचे गुणवर्णन करतो. द्रोणाचार्य समुद्रासारखे गंभीर पण खवळणारे नाही. आकाशाला गवसणी घालता येईल, पण यांच्या हृदयाची महानता त्या आकाशापेक्षा महान आहे. एक वेळ अमृत नसेल, वज्रही फुटेल, पण द्रोणाचार्य आपल्या मनोधर्मापासून कितीही प्रयत्न केले तरी दूर जाणार नाहीत. आईच्या प्रेमाची महती सर्व गातातच, पण त्या प्रेमाचे मूर्त स्वरूप स्वतः द्रोणाचार्यच होत. हे दयेचे उगमस्थान आहे. सगळ्या गुणांचा साठा आहे. इतके असून त्यांना आमच्याविषयी विलक्षण प्रेम आहे व त्यांची कृपादृष्टी आमच्यावर आहे. आता कृष्णा, तूच सांग, अशा श्रीगुरूचा घात करण्याचा विचार करणं योग्य आहे का? हे सगळे कठीण आहे. त्यापेक्षा वनात निघून जाणे बरे. त्याच्या रक्ताने माखलेले राज्यभोग कसे भोगावे? म्हणून तू म्हणतोस तसे युद्ध करणे मला पटत नाही. श्रीकृष्ण आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाही असे पाहून अर्जुन पुन्हा बोलण्यास सुरुवात करतो. तो म्हणतो, माझ्या मनात जे सारखे येत आहे ते मी बोललो. आता काय योग्य ते तुम्ही तू समजून तुम्हीच समजून घ्या. ज्यांच्याबद्दल काही वाईट घडलेले ऐकल्यास आम्ही जीव द्यायलाही तयार असावे, तेच आता समोर युद्धासाठी उभे आहेत. अशांना मारणे की युद्धभूमीतून निघून जावे, या दोन्हीमधील काय करावे हे मला कळत नाही. काय योग्य आहे हे सुचत नसल्यामुळे मी व्याकुळ झालो आहे. डोळ्यावर पडदा आल्यावर जवळचेही दिसत नाही, तसेच भ्रमामुळे माझे झाले आहे.
आता माझे हितही मला कळत नाही. श्रीकृष्णा, तू आमचा हितकर्ता आहेस. तू नीट विचार करून आम्हाला सांग. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. तू आमची आई आहेस. तुझ्याविना आम्ही तुझी लेकरे कशी जगू? सर्व दृष्टींनी आमचा तू तारणहार आहेस. जर तू माझे बोलणे मनावर घेणार नसशील तर आम्हाला यावेळी योग्य काय आहे व धर्माधिष्ठित आहे ते सांगून टाक. हे सगळे कुळ समोर पाहून मला जे दुःख होत आहे ते तुझ्या उपदेशाशिवाय दूर होणार नाही. भाजल्या बीजाला अंकुर फुटत नाहीत. आयुष्य संपले तर औषधाचा फायदा होत नाही. तुझी कृपा हेच माझ्या दुःखावर औषध आहे. ज्ञानदेव म्हणतात की हा अर्जुनाचा भ्रमाचा भाग नाही, त्याला मोह अनावर झाला आहे. त्या त्यावरचा उपाय श्रीकृष्णांना समजला. तो आपल्या कृपेने अर्जुनाचे रक्षण करेल. श्रीकृष्ण त्यावर कृपावर्षाव करेल. आकाशात मेघ दाटले की विजा चमकतात, तसे सुदर्शन चक्र चमकले. श्रीकृष्णाची गंभीर वाणी मेघांच्या गडगडाटासारखी भासू लागली. त्या उदार मेघधारांनी अर्जुनरूपी पर्वत कसा शांत होईल, त्या ठिकाणी नवे ज्ञान कसे प्रगट होईल ते समाधानी मनाने ऐका, असे निवृत्ती शिष्य ज्ञानदेव सांगतात. अर्जुन म्हणतो, तुम्ही माझे मन वळविण्याचा मुळीच प्रयत्न करू नका. मी लढणार नाहीच, हे माझे वज्रवाक्य आहे. इतके बोलून अर्जुन काही एक मनाशी निश्चय करून चूप बस चूप बसला. त्याला पाहून श्रीकृष्णाला आश्चर्य वाटले. ते मनात म्हणाला, अर्जुना आपल्या युद्ध न करण्याच्या निश्चयावर ठाम आहे असे पाहून त्याला धीर देण्यासाठी त्याला श्रीकृष्ण म्हणतात, हे रणांगणावर काय सुरू केले आहेस? याला काही कळत नाही की काय? आता काय करावे, कशाने पुन्हा याचे धैर्य एकवटेल असा विचार श्रीकृष्ण करतो. असाध्य रोगावर अमृतासारखा दिव्य औषधाचा उपाय करतो, त्याप्रमाणे अर्जुनाच्या मोहावर उपाय म्हणून किंचित रागाने श्रीकृष्ण त्याला म्हणाले. त्यांचे बोलणे वरवर पाहता रागाचे असले तरी, वृक्ष असले तरी त्यांची वचने सुरस होती. तू ऐन युद्धाचे वेळी जे बोलतो तर त्याचे मला आश्चर्यच वाटते. एखादा जन्मांध वेड्यासारखा सैरावैरा धावत सुटावा तसे आहे तुझे शहाणपण. तू स्वतःला ओळखत नाहीस, मात्र कौरवाविषयी तुला दुःख वाटते. एक कोणी सामर्थ्यवान आदिपुरुष आहे, सर्व चराचराची उत्पत्ती त्याच्यापासून होते असे म्हणतात, ते काय खोटे आहे? तू जन्ममृत्यू निर्माण केले आहेस का? जे म्हणतात जे नाश पावतात ते काय तुझ्यामुळे? तू यांचा घात न केल्यास ते काय चिरंजीव राहणार आहेत? तूच ह्यांचा मारणार आहेस काय? हे सर्व घडतच असते. जे जे उगवते ते ते नष्ट होतच असते. मग दुःख का करावे? तुला हे सर्व तुझ्या मूर्खपणामुळे जम समजत नाही आणि वर मलाच नीतीच्या गोष्टी सांगतोस. जन्मे न कोणी मरे न कोणी, आत्मा अमर आहे. तो फक्त देहत्याग करतो, म्हणून त्याबद्दल शोक करणे विवेकी जनांना शोभत नाही. तुला सांगतो, जगातील सर्वजण जसे आहेत त्या स्थितीतच राहतील किंवा नष्ट होतील हे खरे नाही. यातील आत्मे हे अविनाशी आहेत. वाऱ्यामुळे पाण्यात ज्या हालचाली होतात त्याचा पाण्यावर काहीच परिणाम होत नाही. एका शरीराला बालपण, तारुण्य व म्हातारपण या अवस्था प्राप्त होतात. त्याप्रमाणे एकाच चैतन्याच्या ठिकाणी निरनिराळी शरीरे येतात व जातात. हे ज्याला समजते त्याला मोहामुळे जाणवणारे दुःख होत नाही. हे सर्व आपल्याला का समजत नाही? तर मन इंद्रियांच्या अधीन होते. इंद्रिय कोणती? तर कान, नाक, डोळे, जीभ, त्वचा ही पंचेंद्रिय आहेत. इंद्रिये विषय सेवन करतात, म्हणजे डोळ्यांना तर त्यामुळे आनंद दुःख उत्पन्न होतात. विषयात एकनिष्ठता नसते, त्यांच्यामुळे सुख व दुःख दोन्ही होतात. शब्दभांडार किती? स्तुती ऐकून लोभ तर निंदा ऐकून द्वेष द्वेष निर्माण होतो. करणाऱ्याबद्दल निर्माण द्वेष द्वेष निंदा करणाऱ्याबद्दल द्वेष निर्माण करणाऱ्याबद्दल निर्माण होतात. डोळ्यांनी चांगले व वाईट दोन्ही रूपे दिसतात. स्पर्शाने माया ममता जाणवली की सुद्धा मिळते, तर राग, कठोरता जाणवली की रागच येतो. वासाचे दोन सुगंध व दुर्गंध हे दोन प्रकार. नाकाने ते जाणवतात. सुगंध आनंद देतो व दुर्गंध नाक बंद करायला लावतो. विषयाची संगतीच अधोगतीला कारणीभूत आहे. इंद्रियांच्या अधीन झाल्याने निरनिराळ्या गुणांचे अनुभव घेऊन सुख दुःख वाटू लागतो. इंद्रियांना विषयच आवडतात. चांगले खावे, प्यावे, ल्यावे, पाहावे, ऐकावे. जे कानाला स्थितिरूप वाटेल तेच इंद्रियांना आवडते, त्याची चटक लागते. हे सर्व खोटे खोटे असते, ते नियमित नाहीत, न टिकणारे आहेत. म्हणून अर्जुना, तू त्यांचा त्याग करावास, त्यांच्या तावडीत सापडू नयेस. ज्या पुरुषांना हे विषय आकर्षित करू श करू शकत नाहीत, बांधून ठेवू शकत नाहीत, त्यांना सुखदुःख बाधत नाही. जो इंद्रियावर ताबा मिळवितो त्याच्या विषयात अडकत नाही, तो खरा ब्रह्मस्वरूप म्हणून ओळखला जातो. ज्ञानी असतात, चांगले विचारांनी ब्रह्मस्वरूप जाणतात. हे जे सर्व सभोवताल दिसते यात पूर्णपणे चैतन्य देव, चैतन्य म्हणजे देव, ईश्वर व्याप्त आहे असेच समजून संत वागतात. राजहंस जसा निरक्षीर विवेक दाखवितो तसे संत जे जे उत्तम त्याचा स्वीकार करतात.
आगीत तापवून सोने खरे व खोटे वेगळे करणारे बुद्धिमान असतात. दुधात तूप तसा संसार असतो. त्याला वैराग्याचे विरजण घालून मननचिंतनाद्वारे ते विचारांनी घुसळावे. त्यावर येणारे लोणी म्हणजे त्याप्रमाणे आचरण. ते शुद्ध करणे म्हणजे तापविणे, त्यासाठी प्रयत्न करणे, तरच मोक्ष रूपी तूप मिळते. संत या सर्व पायऱ्यावर पायऱ्या पाप पार करतात. त्यांच्या मनात प्रपंचाविषयी आसक्ती नसते. प्रपंच करतात पण अलिप्तपणे, तो आपदधर्म म्हणून. आत्मा हाच सार आहे. त्याला कितीही मारायचे ठरविले तरी तो अमरच आहे. शरीर नाशिवंतच आहे. तुझे किंवा या सर्वांचे शरीर नष्ट होणारच, म्हणून तू तू लढ. मी मारणारा किंवा हे मरणारे असे समजणारे किंवा मी मरणार असे म्हणणारे सुद्धा असंबंधच आहे. कुणी मारत नाही व कुणी मरतही नाही. तू देहाभिमान धरला आहेस. देह म्हणजे मनुष्य असे तू मानतोस, म्हणून मारणारे व मरणारे असा विचार करू शकतोस. पण खरे पाहता मारणारा वा मरणारा तू नाहीस. हे सर्व करता करविता तो एक परमात्माच आहे. ही सर्व माया आहे. सावलीत शस्त्र खुपसले तर इजा होत नाही. स्वप्नातील गोष्टी जागेपणी दिसत नाहीत. हा सगळा देखावा हा भास आहे. पाण्यात पडलेले प्रतिबिंब पाणी सांडल्यावर नाहीसे होते, पण सूर्यचंद्र तसेच असतात. तसेच शरीर नाश पावले तरी आत्मा मूळ स्वरूपात असतोच. जुने वस्त्र टाकून ते जीर्ण झाले म्हणून नवे वस्त्र ने ने नेसावे तसा आत्मा शरीराचे कार्य संपले की दुसऱ्या देहात प्रवेश करतो. आत्मा हा अनादी, शाश्वत, उपाधिशून्य व अत्यंत शुद्ध आहे. त्यामुळे त्याच्यावर शस्त्राचे वार होत नाहीत, जखमा होत नाहीत. आत्मा प्रलयातील जलमय स्थितीतही तो बुडत नाही. त्याला आगीचे चटके बसत नाहीत. वाऱ्याचेही त्याच्यापुढे काही चालत नाही. तो वाळू शकत नाही. तर्काने तो दिसत नाही. पंचमहाभूतांचा प्रभाव त्याच्यावर पडत नाही. ध्यानात तो दिसावा असे ध्यानकर्त्याला आतुरतेने वाटते, पण ते वाटच पाहायला लावते. हा पुरुषोत्तम अनंत आहे. हा त्रिगुणातीत, निराकार, अविकारी पण अधिकारी व सर्वव्यापी आहे. हा नित्य, अचल, शाश्वत, सर्वत्र सर्व काळी असणारा आहे. असे तू समजल्यास, ह्या सर्वाठायी असे समजल्यास तुला हे अर्जुना दुःख होणार नाही. हा नाशिवंत मानलेस तरी दुःख करणे योग्य नाही. गंगेचा प्रवाह जसा सतत वाहत असतो तसेच जन्म मरण हा क्रम सुरूच असतो. तसेच जन्म, मृत्यू व आयुष्य या निश्चित या तिन्ही स्थितीतून प्रत्येकाला जावेच लागते. जन्म व मृत्यू हे दोन्ही न टाळता येणारे आहेत, ते आवश्यकही आहेत. म्हणून जग चालू आहे. मरणारा जन्म घेतोच. सगळे जीव जन्मापूर्वी आकारहीन होते. जन्माने त्यांना आकार मिळाला. ते नष्ट झाल्यावर ते पुन्हा न दिसणाऱ्या अवस्थेत राहतात. मधल्या काळातील आयुष्य हे एक स्वप्न असते. ते मुळात सत्स्वरूप आहे. सोने व अलंकार सोनेच, घालणाऱ्याच्या दृष्टीने त्यात भेद दिसतो. आकाशात कसे ढगांचे आवरण तसा हा सर्व आकार मायेचा खेळ आहे. चैतन्य कधीही न विटणारे फक्त एकमेव आहे. या सर्वाविषयी संतांच्या मनात तळमळ उत्पन्न होते, म्हणून संत विषयातून अलिप्त होतात. चैतन्यच एकमेव न विटणारे आहे. त्याच्याविषयी संतांचा जीव तळमळतो तेव्हा विषय त्यांना सोडून जातात. विरक्त लोक वनवासात जातात. मुनिश्रेष्ठ ब्रह्मचर्यादी व्रते व तपाचरणे करतात. फक्त एकच आस असते, आत्मसाक्षात्कार व्हावा, त्या देवाची भेट व्हावी. हे आपल्या आपणही या देवाची भेट होण्यासाठी म्हणून पुन्हा पुन्हा त्याचं स्मरण करावं अशी इच्छा ठेवून हा भाग आपण इथेच संपवूया.